Hello friends, welcome in a Sahaj Shikshan YouTube channel. तर विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता पाचवीचा गणित हा विषय हाती घेतलेला आहे आणि यामधला आपला आठवा धडा सुरू आहे विभाज्य आणि विभाजक. तर याच्यामध्ये याच्या आधीचा जो उदाहरण संग्रह होता उदाहरण संग्रह बत्तीस, तो आपला पूर्ण झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण विभाजक ही जी कन्सेप्ट आहे ही पूर्णपणे समजून घेतलेली आहे आणि त्याच्यावरचा तो तो उदाहरण संग्रह आहे हा सोडवलेला आहे. तर आज आपण उदाहरण संग्रह तेहतीस बघणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, उदाहरण संग्रह तेहतीस सोडवण्याच्या अगोदर सगळ्यात पहिल्यांदा आपलं मागच्या व्हिडिओमध्ये राहिलं होतं ते म्हणजे विभाज्य म्हणजे काय हे बघायचं किंवा हे क्लिअर करून घ्यायचं. तर आता विभाजक म्हणजे काय हे तर आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. आता हा उदाहरण संग्रह सोडवताना आपल्याला विभाज्य म्हणजे काय हे माहिती असणं गरजेचं. सो त्यासाठीच आपण विभाज्य म्हणजे काय बघणार आहोत. तर मला सांगा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला भाज्य म्हणजे काय माहिती आहे, भाजक म्हणजे काय माहिती आहे, त्याचबरोबर भागाकार, बाकी या सगळ्या गोष्टी माहिती आहेत ना? कारण आपण याच्या आधी भागाकार गुणाकार हा धडा शिकत असताना भाजक कशाला म्हणायचं, भाज्य कशाला म्हणायचं, बाकी भागा भागाकार या सगळ्या गोष्टी व्यवस्थित शिकलेलो आहोत. तर अशा आता याच्यामध्ये तेच उदाहरण आपल्याला घ्यावं लागणार आहे. तर आता समजा वीस भागिले पाच याचा तुम्हाला भागाकार करायला सांगितला, तर मला सांगा याच्यामधले वीस हे काय आहे, भाज्य आहे, बरोबर. पाच हे काय आहे, भाजक आहे. आता याचा आपल्याला काय करायचं आहे, भागाकार. तर भागाकार खूपच सोपा आहे. पाच चौक वीस, शून्य आणि शून्य. तर ही हा झाला भागाकार आणि हे काय आहे, बाकी. तर ही सगळ्यात सोपी स्टेप आहे, तुम्हाला माहिती आहे. हा काय आहे, भाजक, हे आहे भाजक, हा झाला भागाकार आणि बाकी. चला, या सगळ्या बेसिक कन्सेप्ट आपल्या क्लिअर झाला. आता आपल्याला विभाज्य म्हणजे काय बघायचं आहे. तर हा जो भागाकार होता इथे बघा, या भागाकारामध्ये ह्या हा जो पाच हा जो भाजक आहे, या पाच या भाजकाने वीस या भाज्याला निशेष भाग गेलेला आहे. निशेष भाग जाणं म्हणजे काय, तर इथे शेष, बाकी काही शेष राहिलेले आहे का, नाही, बाकी शून्य राहिलेले आहे. तर अशाच या भाज्याला विभाज्य असं म्हटलं जातं. म्हणजेच भाजकाने, एखाद्या भाजकाने एखाद्या भाज्याला जर निशेष भाग जात असेल तर त्या भाज्याला भाजक असं म्हटलं जातं. सो इझी आहे कन्सेप्ट, एकदा पुन्हा सांगते. कुठलाही जो भाज्य आहे या भाज्याला जर भाजकाने निशेष भाग जात असेल तर त्या भाज्याला विभाज्य असं म्हटलं जातं. ठीक आहे.
तर हे झालं आपण विभाज्य म्हणजे काय. तर या विभाज्यतेवरूनच काही विभाज्यतेच्या कसोट्या तुमच्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत. त्यामध्ये दोनची कसोटी दिलेली आहे, पाचची कसोटी दिलेली आहे आणि दहाची कसोटी दिलेली आहे. तर पुढच्या स्टँडर्डमध्ये तुम्ही जसजसे जाल तसे अजून जास्त कसोट्यांचा तुम्हाला अभ्यास करायला मिळेल. तर सुरुवातीला आपण आता पाचवीला आहोत ना, तर तीनच कसोट्यांचा अभ्यास करणार आहोत, दोनची कसोटी, पाचची आणि दहाची. तर समजा एखादी संख्या आहे तर त्या संख्येच्या एकक स्थानाला जर शून्य, दोन, चार, सहा आणि आठ या संख्या असतील तर त्या संख्येला दोनने भाग जातो, याला दोनची कसोटी असं म्हटलं जातं. ठीक आहे. त्यानंतर आता पाचने विभाज्यतेची कसोटी. तर आता पाच साठी बघा, ज्या संख्या म्हणजे कुठलीही जी संख्या आहे त्या संख्येच्या एकक स्थानाला, बरं का, इथे दोन मध्ये सुद्धा एकक स्थानालाच शून्य, दोन, चार, सहा, आठ हे एकक स्थानाला असेल तरच त्या संख्येला दोनने भाग जातो. तर आता पाचची बघा, तर ज्या संख्येच्या एकक स्थानाला शून्य आणि पाच ह्या जर संख्या असतील तर त्या संख्येला पाचने भाग जातो किंवा पाचने विभाज्य आहे असं म्हणायचं. आता दहाच्या बाबतीत बघा, दहाने विभाज्यतेची कसोटी, तर ज्या संख्येच्या एकक स्थानाला शून्य ही संख्या असते तेव्हा ती संख्या दहाने विभाज्य आहे, म्हणजेच दहाने त्याला भाग जातो, निशेष भाग जातो. तर ह्या बघितल्या आपण कसोट्या. तर विद्यार्थी मित्रांनो, कसोटी सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जाते. दोनची कसोटी लिहा, पाचची कसोटी लिहा किंवा दहाची कसोटी लिहा. तर व्यवस्थित या राईट डाऊन करायच्या आहेत. चला तर आता आपण काय करणार आहोत, उदाहरण संग्रह तेहतीस जो आहे हा सोडवायला घेणार आहोत. तर त्याच्यासाठी जे सगळे प्रश्न आहेत ते प्रश्न लिहिणे आणि मग त्याच्यानंतर त्याची उत्तरं तुम्हाला व्यवस्थित सोडवून दाखवणे, असं जर करत बसलो तर आपलं काय होणार, व्हिडिओ खूप लेंदी होईल. म्हणून काय करते, तुम्ही आता काय करायचं आहे, एक काम करायचं आहे, तुमचं इयत्ता पाचवीचं हे जे गणितचं पुस्तक आहे हे पुस्तक सोबत घेऊन बसा. याच्यामध्ये उदाहरण संग्रह तेहतीस जो आहे हे पान नंबर अठ्ठेचाळीस हे ओपन करा आणि त्याच्यातला पहिलाच प्रश्न बघा काय आहे. पहिला प्रश्न, दोनने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी पाच संख्या लिहा. तर दोनने विभाज्य असणाऱ्या सांगितलेल्या आहेत. तर उदाहरण संग्रह तेहतीस मधला आपला हा पहिला प्रश्न आहे. दोनने विभाज्य असणाऱ्या म्हणजेच काय, दोनची कसोटी आठवायची. दोनच्या कसोटीमध्ये काय सांगितलेलं आहे, तर ज्या संख्येच्या एकक स्थानाला शून्य, दोन, चार, सहा आणि आठ या संख्या जर त्या संख्येच्या एकक स्थानाला असतील तर ती संख्या दोनने विभाज्य असते. तर चला मग आता दोनने विभाजक अशा तीन अंकी सांगितलेल्या आहेत. मग आपण आता या ठिकाणी लिहूया. पहिली संख्या आहे तीनशे.
त्यानंतर दुसरी लिहूयात आपण दोनशे चोवीस, एकक स्थानाला शून्य, एकक स्थानाला चार आहे. त्यानंतर बघा कोणती लिहूयात आपण सहाशे अठ्ठावीस. त्यानंतर चौथी संख्या आपण लिहूयात, तीन अंकी लिहायची आहे, तर चौथी संख्या आपण अशी लिहूयात तर दोनशे लिहूयात, सॉरी दोन आलेला आहे तर आठशे सव्वीस लिहूयात. एकक स्थानाला सहा, एकक स्थानाला आठ आलेला आहे, त्यामुळे ह्या सगळ्या संख्या काय आहेत दोनने विभाज्य आहे. अरे एक अजून राहील. तर पाचवी संख्या आपण काय लिहूयात, ती असेल तीनशे दहा, राईट. तर ह्या सगळ्या झाल्या दोनने विभाज्य असणाऱ्या संख्या. तर मी इथं लिहिते बघा दोनने विभाज्य संख्या. दुसरा त्यातला काय सांगितलेला आहे, पाचने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी पाच संख्या. तर याचप्रमाणे आता पाचने विभाज्य असणाऱ्या, पाचने विभाज्य, तर पाचच्या विभाज्यतेची कसोटी काय आहे, तर ज्या संख्येच्या एकक स्थानाला शून्य आणि पाच असेल ती संख्या पाचने विभाज्य असते. चला मग शून्य आणि पाच असणाऱ्या संख्या दोनशे पाच, एकक स्थानाला पाच आलेला आहे. दुसरी संख्या काय लिहूयात बघा, ठीक आहे सहाशे लिहूयात. तिसरी संख्या आपण काय लिहायची आहे, पाच आलं पाहिजे, तीनशे पंचवीस लिहूयात. चौथी संख्या आपल्याला लिहिता येईल, ठीक चौथी संख्या आपण लिहूयात आठशे दहा. आणि पाचवी संख्या आपण लिहूयात आता जरा एकक स्थानाला पाच असलेली बघूयात, जे बघा आता ती लिहूयात आपण पाचशे पाच. तर मी या अशा प्रकारच्या मला ज्या आठवत आहेत त्या लिहिल्या आहेत. तुम्ही ज्या एकक स्थानाला शून्य आणि पाच आहेत त्या सुद्धा संख्या लिहू शकता, तेही उत्तर बरोबर असणार आहे. आता सांगितलेला आहे तिसरा प्रश्न, दहाने विभाज्य असलेल्या तीन अंकी पाच संख्या. तर दहाने विभाज्य, बरोबर, दहाने विभाज्य असणाऱ्या, तर दहाची विभाज्यतेची कसोटी काय आहे, एकक स्थानाला शून्य असलं पाहिजे. मग शून्य असलं पाहिजे तर आपण आता सातशे दहा घेऊ शकतो. त्यानंतर दोन काय लिहूयात आपण, नऊशे. त्यानंतर तिसरी संख्या आपण घेऊया सहाशे साठ. त्यानंतर चौथी संख्या आपण घेऊया दोनशे पन्नास. फक्त एकक स्थानाला शून्य असलं पाहिजे. आणि पाचवी संख्या काय घेऊयात बघा, ओके चारशे सत्तर.
राईट. तर या सगळ्या संख्या आहेत दोनने विभाज्य असलेल्या, पाचने विभाज्य असलेल्या आणि दहाने विभाज्य असलेल्या. चला तर आता पहिला प्रश्न आपला कंप्लीट झाला. आता दुसरा बघा काय आहे. दोन आणि तीन, दोन आणि तीन या दोन्हीही संख्यांनी विभाज्य असणाऱ्या पाच संख्या लिहा. तर दोनने पण त्या संख्येला भाग गेला पाहिजे आणि तीनने पण त्या संख्येला भाग गेला पाहिजे. हम्म तर आता याचं उत्तर बघा विद्यार्थ्यांनो, दोन आणि तीन, दोन गुणिले तीन किती येणार येणार आहे? सहा येणार, बरोबर. तर सहाने सहाच्या पाड्यामध्ये ज्या ज्या सगळ्या संख्या आहेत त्याला दोनने आणि तीनने भाग जातो. मग बघा या ठिकाणी सहा ही जर आपण पहिली संख्या घेतली तर याला दोनने सुद्धा भाग जातो आणि तीनने सुद्धा भाग जातो. व्यवस्थित समजून घ्या. त्याच्यानंतर बारा जर आपण संख्या घेतली तर याला सुद्धा दोनने भाग जातो, तीनने सुद्धा भाग जातो. त्याच्यानंतर अठरा घ्या, अठराला दोनने भाग जातो, तीनने सुद्धा भाग जातो. त्याच्यानंतर <clears throat> चोवीस घ्या, त्याच्यानंतर चोवीस, चोवीस घेतलं तरी याला दोन्ही भाग जातो, चोवीसला तीनने सुद्धा भाग जातो. त्याच्यानंतर आता तुम्ही छत्तीस घ्या, छत्तीस बघा, छत्तीसला तर दोनने पण भाग जातो आणि तीनने पण भाग जातो. तर हे खालचं काही लिहिण्याची गरज नाही आहे, फक्त मी तुम्हाला समजून सांगण्यासाठी ते लिहिलेलं आहे. पण या मूळ संख्या म्हणजे ज्या जे काही उत्तर आहे त्या या संख्या आहेत सहा, बारा, अठरा, चोवीस आणि छत्तीस, जे की सहाच्या पाड्यामधल्या सगळ्या आहेत आणि त्याला दोनने आणि तीनने या संख्यांनी भाग जातो. तर हा आपला प्रश्न दुसरा होता. प्रश्न तिसरा आलेला आहे. तीन मीटर लांबीची एक रिबीन आहे, राईट. तिचे असे तुकडे करता येतील का की प्रत्येक तुकडा पन्नास सेंटीमीटरचा लांबीचा असेल आणि कारण लिहा. आता या ठिकाणी एक ट्विस्ट दिलेला आहे, तीन मीटर सांगितलेला आहे आणि जो तुकडा पाहिजे आहे तो आहे सेंटीमीटरमध्ये. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करून घ्यावं लागणार, मीटरचं कन्व्हर्जन सेंटीमीटरमध्ये करावं लागणार. तीन मीटरची एक रिबीन दिलेली आहे, मी इथं लिहून घेते तीन मीटर, बरोबर. तर या तीन मीटरची रिबन आहे. तर या रिबनचे काय करायचं आहे, प्रत्येकी नाही तिचे असे तुकडे करा की प्रत्येक तुकडा हा पन्नास सेंटीमीटरचा झाला पाहिजे. तुकडा कसा पाहिजे आपल्याला, पन्नास सेंटीमीटर. तर आता मीटरचं सेंटीमीटरमध्ये करण्यासाठी त्याला गुणिले जर शंभर केलं तर त्याचं सेंटीमीटरमध्ये होणार तीनशे सेंटीमीटर, बरोबर. चला इथपर्यंत तरी समजलं. आता या तीनशेचे आपल्याला काय करायचे आहेत, समान भाग असे करायचे आहेत की तो प्रत्येक एक समान भाग पन्नास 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 असा सेंटीमीटरमध्ये आला पाहिजे. तर ते किती तुकडे होतील हे सांगितलेलं आहे. मग आपण काय करायचं या ठिकाणी त्याचा भागाकार करायचा. बघा तीनशे भागिले पन्नास. चला आपल्या सोयीसाठी आपण हे शून्य शून्य कॅन्सल. तर किती ना भाग जाणार, सहा पंचे तीस, तर इथे येणार सहा आणि बघा निशेष भाग जातो, बाकी शून्य, भागाकार सहा. आता भागाकार सहा आलेला आहे म्हणजेच किती तुकडे होणार, सहा भाग सॉरी सहा तुकडे होणार. तर या ठिकाणी आपण लिहूयात प्रत्येक तुकडा नाही पन्नास सेंटीमीटर. तर त्याचं कारण पण लिहायला सांगितलेलं आहे. कारण काय, तर हे जे तीनशे आहे हे तीनशे या पन्नासने पूर्ण विभाज्य आहे. मग आपण आता काय म्हणूया त्याचं कारण, तर हा जो पन्नास हा काय आहे, भाजक आहे, हे आहे भाज्य. तर या भाज्याला या भाजकाने निशेष भाग गेलेला आहे, त्यामुळे त्याचे समान तुकडे पडलेले आहेत. हे झालं त्याचं कारण. आता प्रश्न चौथा बघूयात आपण. तीन मीटर लांबीची एक रिबन आहे, म्हणजे मगाच एवढी रिबनचे चाळीस सेंटीमीटर लांबीचे आठ तुकडे हवे आहेत. तर त्यांनी आता सांगितलेले आहे चाळीस सेंटीमीटर, त्याच्या मात्र त्यांना आठ तुकडे आहेत, तर त्याच्यासाठी किती लांबीची रिबन कमी पडेल. त्याच्यामध्ये तीन मीटर लांबीची रिबन दिलेली आहे. आता आपल्याला मीटरचं कन्व्हर्जन सेंटीमीटरमध्ये करायचं असेल तर शंभर केलं तर झाले तीनशे सेंटीमीटर, बरोबर विद्यार्थ्यांनो. मात्र त्यांनी काय सांगितलेलं आहे, रिबनचे चाळीस सेंटीमीटर लांबीचे चाळीस सेंटीमीटर लांबीचे सांगितले, तर लिहून घेऊयात ते सुद्धा. चाळीस सेंटीमीटरचे तुकडे पाहिजेत त्यांना, बरं ते सुद्धा आपण लिहून घेतलं. चाळीस सेंटीमीटरचे आठ तुकडे हम्म हवे आहेत. ओके, मग आपल्याला आता काय करावं लागणार, तर आता या ठिकाणी काय करायचं आहे, त्यांनी किती सांगितलेलं आहे, चाळीस सेंटीमीटरचे आठ तुकडे करायला सांगितले आहेत. म्हणजे आपण याच्यासाठी एकूण किती रिबन लागणार हे काढू शकतो. मग आता चाळीस गुणिले आठ आपल्याला करावं लागेल. तर बघा त्यासाठी चाळीस गुणिले आठ जर आपण केलं तर किती येणार, तीनशे बत्तीस हे उत्तर येणार. मग त्यांनी काय सांगितलेलं आहे तर त्यासाठी किती लांबीची रिबन कमी पडेल, तर आपल्याला किती दिलेली आहे तीनशे. चाळीसचे जर आठ तुक-, चाळीस सेंटीमीटरचे जर आठ तुकडे केले तर लागणारे आहेत तीनशे वीस. मग काय करावं लागणार, वजाबाकी. तर वजाबाकी बघूयात आपण इथे. मग तीनशे वीस वजा तीनशे किती आलं उत्तर, वीस. म्हणजेच एकूण वीस सेंटीमीटरची रिबन कमी पडेल. चला झालं, चौथा प्रश्न आपला पूर्ण झालेला आहे. आता पाचवा प्रश्न काय आहे बघा. त्यांनी एक सारणी दिलेली आहे आणि स-, दिलेल्या संख्ये, संख्येला दिलेल्या भाजकाने निशेष भाग जात असल्यास बरोबर अशी खूण करा आणि भाग जात असल्यास चूक अशी खूण करा. तर हा जो चार्ट आहे हा चार्ट मी पहिल्यांदा ड्रॉ करून घेते. तर चला विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे तुम्हाला सारणी दिलेली आहे. याच्यामध्ये या ज्या संख्या दिलेल्या आहेत या संख्येला दोन ने पाच ने दहा ने भाग जातो का, जात असल्यास बरोबर चिन्ह करायला सांगितलेलं आहे आणि नसेल तर चुकीचं चिन्ह करायला सांगितलेलं आहे. चला तर मग आता आपण काय करूयात, सोडवायला घेऊयात. तर पंधराला दोन ने भाग जातो का, नाही जात, कारण याच्या एकक स्थानाला आहे पाच आणि दोनच्या विभाज्यतेची कसोटी काय आहे, एकक स्थानाला शून्य दोन चार सहा आणि आठ असलं पाहिजे. त्यामुळे इथं येणार चुकीचं. तर पाचच्या जागी येणार बरोबर, दहाच्या जागी येणार चुकीचं. तीसला बघा, तीसने दोन ने भाग जातो, पाचने सुद्धा जातो आणि दहाने सुद्धा जातो. <clears throat> त्यानंतर चौतीस, चौतीसला दोनने भाग जातो म्हटल्यानंतर इथे येणार बरोबर, कारण एकक स्थानाला तर चार आलेला आहे. पाचने जाणार का, नाही जाणार, कारण एकक स्थानाला चार आहे. पाच साठी काय असावं लागतं, एकक स्थानाला शून्य <coughs> आणि पाच असावं लागतं. तर दहाने तर नाहीच जाणार. सेहेचाळीस, तर सेहेचाळीसला एकक स्थानाला सहा आलेला आहे म्हटल्यानंतर इथं बरोबर, हे दोन चुकीचे. आता नेक्स्ट पुढचा चार्ट बघा, पंचावन्न त्रेसष्ट सत्तर आणि चौऱ्याऐंशी. तर दोन न नाही जाणार, पाचने जाणार, दहाने नाही जाणार. त्रेसष्टला दोनने जाणार का, नाही जाणार, कारण इथं तीन आहे. दोन असेल, चार असेल, सहा असेल, आठ असेल तर दोनने जाणार, नाही तर दोनने जाणार नाही. पाचने सुद्धा नाही जाणार, कारण शून्य आणि पाच असेल तरच पाचने जाणार, दहाने सुद्धा नाही जाणार. आता सत्तर, सत्तरसाठी दोनने जाणार, पाचने जाणार आणि दहाने सुद्धा जाणार, कारण शून्य याच्या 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 या विभाजनाच्या कसोट्यामध्ये शून्य एकक स्थाने असेल तर दोनने पाचने दहाने भाग जातो. आता चौऱ्याऐंशी, चौऱ्याऐंशीला दोनने भाग जाणार, मात्र पाचने आणि दहाने भाग जाणार नाही. चला तर विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे ही जी सारणी आहे ती आपण पूर्ण केलेली आहे.
थोडक्यात आपला उदाहरण संग्रह संग्रह तीस कंप्लीट झालेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. पुढचे सगळे उदाहरण संग्रह आपल्याला सोडवायचे आहेत.